नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी कापूस लागवड केलेली आहे आणि आता जी हराळ या ठिकाणी राहिलेली आहे त्याला आपण राऊंडअप मारत आहोत. आता लागवड आपण काल केलेली आहे, त्यामुळं या ठिकाणी आपण एका पंपाला दीडशे एम एल राऊंडअपचा वापर करून या ठिकाणी त्यामध्ये युरियाचं प्रमाण पन्नास ग्रॅम टाकलेलं आहे आणि ज्या ठिकाणी आहे तिथंच आपण त्याचा वापर करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हे जे गवत आहे हे बऱ्यापैकी शेतकऱ्यांना परेशान करत असतं आणि याचा आपण राऊंडअपचा वापर करूनच बऱ्यापैकी बंदोबस्त करू शकतो. त्याच्यामध्ये मीरा एकाहत्तर असेल, असे स्ट्रॉंग या ठिकाणी तणनाशक वापरूनच आपण याला कंट्रोल करू शकतो. जर महिला मजुराच्या सहाय्याने याला खुरपण्याचा आपण प्रयत्न केला तर फार मोठा खर्च या ठिकाणी होत असतो. त्यामुळं खर्चाचा विचार केला तर आपण या ठिकाणी राऊंडअप आपल्याला स्वस्त पडतं आणि अशा प्रकारे आपण त्याला आता नष्ट करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याचा रिझल्ट येण्यासाठी आपल्याला सात आठ दिवस वाट बघावी लागते आणि नंतर आपला कापूस उगवून आल्यानंतर आपल्याला याला बघायची आवश्यकता पडणार नाही. लवकर याला खुरपणीचा खर्च आपला वाचणार आहे. त्यामुळं योग्य वेळीच तणाचा बंदोबस्त करणं हे खूप महत्त्वाचं असतं सर्व पिकामध्ये. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आता आपली लागवड झालेली आहे, साठ ते सत्तर टक्के लागवड झालेली आहे आणि उद्या देखील आपली काही प्रमाणात लागवड आहे. त्यामुळे अशाच व्हिडिओसाठी आता इथून पुढं शेतीचं जे नियोजन आहे ते चालू राहत असतं. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.